नया संकल्प है, नया प्रकल्प है, देश के सामने यही विकल्प है। नया संकल्प, स्वच्छता की सोच जगी,
नया प्रकल्प है देश के
स्वच्छता की।
आपल्या अहिल्यानगर कॉर्पोरेशनच्या पुढाकारातनं स्वच्छता पंधरवडा हा कार्यक्रम अहिल्यानगरच्या आपल्या कॉर्पोरेशनच्या वतीनं आयुक्त साहेब यशवंतजी डांगे साहेबांच्या पुढाकारातनं आज सुरू झालेला आहे आणि त्याची सकाळपासून 8 वाजल्यापासून त्याची पाहणी या ठिकाणी करण्यात आली. 3-4 दिवसापूर्वीच आम्ही आयुक्त साहेबांना देखील भेटलो, त्यांना निवेदन दिलं लेखित रूपामध्ये की लवकरात लवकर हा कचऱ्याचा जो काही आपण पाहतो की ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे तर तो देखील लवकरात लवकर मार्गी लावा आणि आता कुठेतरी तो प्रश्न हा दसऱ्याच्या आत मार्गी लागला जाईल आणि लवकरच जसं पूर्वी घंटा गाड्या डोर टू डोअर कलेक्शन केलं जायचं तर तसं कलेक्शन येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू झालेलं पाहायला मिळेल. आमची एकच विनंती आहे की जे काय आता इच्छुक आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळतात तर माझी त्यांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही नागरिकांमध्ये जनजागृती करा आणि कचरा कुणी टाकू नका. जर गाडी आली नाहीत, हे जे इच्छुक लोक आहेत यांनी गाड्या लावल्या आहेत, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी गाड्या लावलेल्या आहेत, आम्ही त्या पोहोचवतोय. आणि आज देखील आम्ही स्वतः इथं काही लोक आम्ही आणले आहेत, साफसफाई करताही आम्ही लोक आज बरोबर आलेले आहेत. पण असं प्रत्येकाने इच्छुक लोकांशी संपर्क साधावा आणि त्यांच्या माध्यमातून ही कचरा गाडी आपल्यापर्यंत आणावी.
या स्वच्छता पंधरवाड्याच्या अनुषंगाने शहराच्या विविध भागामध्ये एक महापालिकेची मोठी टीम लावून गटारी साफ करणे, त्या ठिकाणचा कचरा उचलणे, काही ठिकाणी ते चेंबर जे तुंबलेले आहेत ते मोकळे करणे, या स्वरूपाचं या स्वच्छता पंधरवाड्यामध्ये काम हाती घेण्यात आलेलं आहे. आणि आज आपल्या पाठीमागे दिसत असेल तर ते काही झाडं तारांमध्ये लाईटच्या गुंतलेली असल्यामुळे ते काही प्रमाणात त्याची कटिंग देखील आज करण्यात आलेली आहे.